Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
समृद्धी महामार्गावरील अपघात अजूनही कमी होताना दिसत नाहीयेत. मध्यरात्रीच्या सुमारास बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर डोणगावजवळ भरधाव वेगात जाणारी कार ट्रकला धडकल्याने कार चालक जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. चालकाला डुलकी लागल्याने हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. भूषण बळीराम मगर असं मृतक व्यक्तीचं नाव असून ते वाशिम जिल्ह्यातील मानका येथील रहिवासी आहेत. छत्रपती संभाजीनगर येथून आपल्या कारने समृद्धी महामार्गावरून घराकडे जात असताना हा अपघात घडला.